ठरलं तर मग या मालिकेच्या 7 मार्चच्या जबरदस्त भागामध्ये अर्जुनने काय धमाल केले मित्रांनो. अर्जुनने कोर्ट असा काही गाजवलाय की या सगळ्यामध्ये महिपत म्हणू नका, साक्षी म्हणू नका, प्रिया म्हणू नका, सगळ्यांचा कच्चा चिठ्ठा असा समोर आलाय. याच्यावरती आरोप आला की तो, त्याच्यावरती आरोप आला की तो, सगळं सगळं समोर आलेलं आहे. आणि अर्जुनने डावपेच खेळत साक्षी आणि महिपत यांच्या तोंडून कसं सत्य वदवून कोर्टात त्यांनाच कसं अडकवले, महिपतने असं काय सांगितलंय की अख्खं कोर्ट दणाणून गेलंय, अर्जुनने असे काय पुरावे मांडलेत, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. आता कोर्टामध्ये इकडे सांगायला लागतात जज साहेब की ठीक आहे, साक्षी शिकरे यांचे वकील ॲडव्होकेट पवार यांनी आपलं ओपनिंग स्टेटमेंट द्यावं. मग आता पवार उभे राहतात आणि ते सांगतात, मधुकर पाटील जे काही बोलतायत ते सगळं सगळं खोटं आहे आणि त्या रात्री माझे अशील हे त्याच्या भावाच्या फ्युनरलला गेल्यामुळे ही ओपन अँड शट केस आहे, त्यांचा याच्याशी काही संबंध नाही आहे. मधुकर पाटलांचा जामीन रद्द करून त्यांना अटक करावी आणि आता माझ्या अशिलाला पूर्णपणे निर्दोष सिद्ध करून ही केस इथेच क्लोज करण्यात यावी, असं म्हणत आता ओपनिंग स्टेटमेंट दिल्यावरती इकडे अर्जुन बोलण्यासाठी उभा राहतो आणि ऑब्जेक्शन मिलॉर्ड, मला या गोष्टींना काही ऑब्जेक्शन आहे. इतकी केस क्लोज करण्याची ॲडव्होकेट पवारांना घाई काय लागले? क्रॉस व्हेरिफिकेशन किंवा क्रॉस हे एक्झामिन केल्याशिवाय ही केस क्लोज करता येत नाहीये ना, आणि या कारणासाठी साक्षी शिकरे यांना मला विटनेस बॉक्समध्ये बोलवायचं आहे, असं म्हणत आता अर्जुन सगळे सर्टिफिकेट वगैरे समोर आणत मग आता साक्षीची एक एक करत चौकशी करायला लागणार असतो. निघताना महिपत शिकरे साक्षीच्या कानात सांगतो, जितका काही अभिनय तुला येत असेल, जितकी अभिनयाची तुला आता इकडे चुणूक दाखवता येईल तेवढं सगळं सगळं कर आणि जबरदस्त असा अभिनय कर, कोर्टाला वाटलं पाहिजे तुझ्या भावाच्या जाण्याचं तुला काय दुःख झाले, जा, असं म्हणत आता मोठ्या टेचामध्ये आज साक्षी सुटणार असं आता महिपतला वाटत असतं, म्हणून साक्षीला अभिनयाची चुणूक दाखवण्यासाठी कोर्टात बोलवलेलं असतं. मग आता अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुमच्या भावाचं नाव अथर्व विचारे. यावरती साक्षी सांगते, हो तो माझा सावत्र भाऊ, आमचे दोघांचेही वडील वेगवेगळे होते. यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, आता त्या अथर्वचं हे आधार कार्ड, याच्यावरती नाव बघा काय आहे, अथर्व विचारे हाच तुमचा भाऊ. यावरती साक्षी सांगते, हो त्या रात्री माझ्यासाठी खूप डेंजर रात्र होती. त्यावरती आता अर्जुन सांगायला लागतो, ठीक आहे, विलासच्या खुनाच्या रात्री नक्की काय झालं तुम्ही मला पुन्हा एकदा सांगा. यावरती आता इकडे साक्षी अभिनयाची चुणूक दाखवायची आहे ना, मग साक्षी बोलायला लागते, ती माझ्यासाठी विलासच्या खुनाची रात्र नव्हतीच मिलॉर्ड, ती माझ्यासाठी होती माझ्या भावाच्या फ्युनरलची रात्र. माझ्यासाठी हे महत्वाचं होतं. विलासचा खून माझ्या गिणतीत पण नव्हता. त्या रात्री मला हॉस्पिटलमधून फोन आला. सिटी हॉस्पिटलमधून फोन आल्यावरती मला सांगण्यात आलं की माझा भाऊ तिकडे ॲडमिट आहे आणि मग मी तिकडे गेले होते आणि इकडे मधुकर पाटील मला या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतात, पण त्या दिवशी मी तिकडे होते ही गोष्ट 2 सेशनमध्ये मी कोर्टात मांडली नाही, कारण मला माझ्या अण्णांची भीती होती. हे मी आधीच सांगितलंय. अण्णांना जर का कळलं असतं की या सावत्र भावाला मी भेटायला गेले होते तर मात्र माझ्या बाबतीत खूप मोठं अण्णांनी गैरसमज करून घेतला होता. यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे, हे बघा आधार कार्ड अथर्व विचारे, हे त्याचे सर्टिफिकेट, नाव काय आहे अथर्व विचारे, हे त्याचं कॉलेजचं सर्टिफिकेट, नाव काय आहे अथर्व विचारे. असं एक एक करत अर्जुन डॉक्युमेंट दाखवून सारखं नाव का विचारतोय? सगळी कोर्टातली लोक हैराण होतात आणि इकडे साक्षी जरा इरिटेट होते. किती वेळा सांगू मी, हे काय खेळखंडोबा चाललाय का? माझा इकडे भाऊ आता इतक्या मोठ्या ह्याच्यातनं गेलाय आणि माझ्यासाठी हे सगळं खूप इमोशनल आहे आणि अर्जुन सुभेदार दरवेळेला काय हे विचारत बसलेले आहेत. मी ती रात्र न आठवण्याचा प्रयत्न करते, पण अर्जुन सुभेदार दरवेळेला हे नाव घेऊन मला त्रास देत आहेत. अर्जुन म्हणतो it's a part of माझ्या इन्व्हेस्टिगेशनचा हा पार्ट आहे, त्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये आता आडकाठी आणू शकत नाहीयेत. जज साहेब म्हणतात साक्षी तुम्हाला जे विचारलं जाईल ते सांगितलंच पाहिजे. असं म्हटल्यावर ती साक्षी म्हणते हो, हे सगळे डॉक्युमेंट्स त्याचेच आहेत आणि हा अथर्व विचारे माझा सावत्र भाऊ होता. अर्जुन म्हणतो पण नाव बिव ठीक आहे ना, म्हणजे अगदी करेक्ट नाव घेतले ना मी, कोणत्याही नावामध्ये काही गल्लत तर नाहीये ना? यावरती साक्षी म्हणते नाही, हेच ते नाव आहे. यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे, तुम्ही कन्फर्मेशन दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, पण मला आता कोर्टासमोर असे काही गोष्टी आणायच्या आहेत ज्या गोष्टी मला खटकल्यात. असं म्हणत अर्जुन आता आधार कार्डची कॉपी ही समोर आणतो. आधार कार्डची कॉपी समोर आणल्यावरती अर्जुन विचारायला लागतो हे बघा या सगळ्यामध्ये हे अथर्व विचाराचं आधार कार्ड आणि त्याच्यावरती असलेला हा ॲड्रेस, त्या ॲड्रेसवरती ज्या वेळेला आम्ही जाऊन चौकशी केली ना त्यावेळेला त्या ॲड्रेसवरती अथर्व विचारे नावाचा कोणीही माणूस राहत नसल्याचं आम्हाला समजलं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्या ठिकाणी एक वेगळाच कोणीतरी माणूस वर्षानुवर्ष राहतोय, म्हणजे हे आधार कार्ड आणि हा ॲड्रेस हे दोन्हीही गोष्टी बिलकुल मॅच होत नाहीयेत. ही गोष्ट मला कोर्टासमोर आणायची आहे. असं म्हटल्यावर ती साक्षी तणतणते, साक्षी गडबडते, कारण हे खोटे सर्टिफिकेट तिने बनवलेले असतात. महिपत सुद्धा गडबडतो, म्हणजे हा अर्जुन इतक्या लेवलला पोहोचू शकेल असं महिपतला वाटलेलं पण नसतं. पण त्याच वेळेला इकडे आता अर्जुन म्हणतो अजून एक गोष्ट, अथर्व विचारेचं अपॉइंटमेंट लेटर यांनी आता कोर्टासमोर सादर केलं होतं.
की अथर्व विचारे या या कंपनीमध्ये काम करतोय. तर ही कंपनीमध्ये आम्ही चौकशी केली, इथे कोणी अथर्व विचारे नावाचा माणूस काम करतो का? पण सगळ्यात गमतीदार गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, ही कंपनी एक्झिस्टच करत नाहीये. मग आम्हाला पण शंका आली, ही कंपनी एक्झिस्ट करत नाही, हा ॲड्रेस एक्झिस्ट करत नाहीये, मग अथर्व विचारे हे कॅरेक्टर तरी खरं आहे खोटं आहे काय आहे हे सगळं? यावरती साक्षी म्हणते, हे बघा मला काहीही माहीत नाहीये, हे खोटे कागदपत्र आम्ही का तयार करू, माझ्याकडे हे कागदपत्र अथर्वच्या डेथ नंतर आले होते. यावरती अर्जुन बघा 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 ही कंपनी बघा, ही कंपनी एक्झिस्ट करत नाही, मग अथर्व विचारे काम कुठे करत होता? यावरती साक्षी म्हणते, मला खरंच काही माहीत नाहीये, कारण मी या सगळ्यामध्ये हे कागदपत्र तो गेल्यानंतर हातात घेतलेत आणि त्याच्या आधी माझं आणि त्याचं इतकं काही कॉन्टॅक्ट नव्हता, त्यामुळे मला कसं कळणार? असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, मी असं म्हणतच नाहीये की हे कागदपत्र तुम्ही तयार केलेले आहेत, पण हे कागदपत्र खोटे आहेत ही गोष्ट 100%. यावरती आता जज साहेबांच्या समोर ते कागदपत्र दाखवल्यावरती इकडे साक्षी म्हणायला लागते, जज साहेब मला ह्या कागदपत्रांच्या बद्दल काही माहीत नाही, मला जे कागदपत्र नंतर तो मेल्यानंतर देण्यात आले तेच मी कोर्टासमोर सादर केले, कारण त्याचे सगळे जे गोष्टी होत्या ना त्या मला हँडओव्हर करण्यात आल्या, त्यामुळे मला आधीचं काही माहीत नाहीये आणि माझ्यावरती हे असे खोटे आरोप होत आहेत. जज साहेब म्हणतात, हे बघा ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुमच्याकडे जर कोणते ठोस पुरावे नाही आहेत की साक्षी शिकरे यांनी हे पेपर केले आहेत किंवा यांनी हे केलेलं आहे, तर तुम्ही त्यांना असं क्रॉस एक्झामिन करू शकत नाही. यावरती आता इकडे कुसुम म्हणाले, ते काय ग सायली, मग आता अर्जुन काही प्रश्न नाही का विचारू शकत? यावरती सायली म्हणते, थांब कुसुमताई, ही तर फक्त सुरुवात आहे, तुला माहिती आहे का या सुरुवातीचा शेवट काय होणार आहे? अगं कोर्टामध्ये आता एक एक धमाकेदार असं काही घडणार आहे ना की तू बघतच बसशील, तुला कळणारच नाही की या सगळ्यामध्ये अर्जुन सरांकडे काय पुरावा आहे, फक्त शांत राहा आणि बघत बस. असं म्हणत आता इकडे सायली काहीही बोलण्यासाठी नकार देते, कारण कोर्टामध्ये कोणत्याही गोष्टी बोलणं किंवा कोर्टामध्ये या सगळ्यामध्ये आता अथर्वचा विषय काढणं हे सुद्धा खूप रिस्की असतं, हे तिला समजलेलं असतं. मग त्याच वेळेला मात्र आता इकडे साक्षी सांगायला लागते, यांच्यासाठी ही फक्त एक केस असेल, पण माझ्यासाठी माझा भाऊ गेलाय, माझा असं आहे नि माझं तसं आहे नि मी हे लपवत होते नि मी ते लपवत होते, पण कोर्टासमोर हे उगाचच नको ते करतायत, मला मनस्ताप होतोय. अर्जुन म्हणतो, कूल डाऊन, माझ्याकडे अजूनही असे बरेच पुरावे आहेत, मी बिन याचे आरोप कधी करतच नाहीये, त्यामुळे आता मी जे एक एक करत कोर्टासमोर पुरावे सादर करणार आहे त्याच्यानंतर गोष्ट सिद्ध होत जाईल. यावरती मग आता इकडे लगेचच रविराजांना रविराज प्रियाला विचारलं तर हे जर का खरं असेल ना तर केस एका वेगळ्याच वळणावरती जाण्यासाठी तयार होणार आहे. कारण खरं सांगायचं तर अर्जुनने एक एक पुरावे सादर करत अथर्व हा हिचा भाऊ नाही हे सिद्ध केलं तर खरंच खूप गडबड होणार आहे. त्यावरती मग आता इकडे प्रिया म्हणते नाही हो बाबा, म्हणजे हा अर्जुन ना मधुभाऊंना वाचवण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतो. तुम्हाला माहिती आहे हा अर्जुन आहे ना, हा अर्जुन काहीही करू शकतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नागराज म्हणतो हो तर अर्जुन खोटारडा आहे पक्का. आता हे दोघं जण महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे यांना वाचवण्यासाठी अर्जुनला खोटं करत असतात. बरं आता इथेच गोष्ट संपत नाही. मग आता अर्जुन म्हणतो साक्षीची मला साक्ष घेऊन झालेली आहे, आता ह्यांना तुम्ही जर का पाठवलं तरी सुद्धा चालणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे साक्षीला पाठवून शशांक नवाथे नावाच्या एक प्रिंटिंग असलेल्या माणसाला, प्रिंटिंग प्रेस असलेल्या माणसाला तिकडे बोलवलं जातं. अर्जुन म्हणतो या साक्षीदाराची मला आता साक्ष घ्यायची आहे. असं म्हटल्यावरती त्या साक्षीदाराला बोलवलं जातं. जेव्हा त्या साक्षीदाराला बोलवलं जातं तो शपथ घेतो आणि पुढचा विधी सुरू होतो. आता इकडे अर्जुन सांगायला लागतो तुमचं एक हे आहे ना प्रिंटिंग प्रेस आहे. तो म्हणतो हो. त्यावरती अर्जुन आता अथर्वचे काही पेपर त्याच्या समोर आणतो आणि तुम्ही मला सांगू शकाल का की हे पेपर कुठून कसे तुमच्याकडे प्रिंट करून आलेत का? यावर तो म्हणतो हे बघा असतील, हे माझ्याकडे प्रिंट करून आलेले पेपर नक्कीच असतील, पण मी एक गोष्ट सांगू का, मला आठवत नाहीये. अहो दिवसाला हजारो लाखो पेपर प्रिंट होऊन जातात, मला कसं कळणार की हाच पेपर आहे की तोच पेपर आहे ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो म्हणतो बरोबर आहे, म्हणजे असे हे झेरॉक्स कॉपी वगैरे काढलेलं किंवा हे असं काढलेलं तुमच्या लक्षात राहणार नाही हे मला समजतंय, पण एक अजून गोष्ट महत्त्वाची आहे ती तुमच्या लक्षात राहिलीच पाहिजे. हे तुम्ही सर्टिफिकेट बघाल का, म्हणजे हे तुमच्या ऑफिसमधनंच बनवून घेतलेत की नाही हे तर तुम्ही सांगू शकाल ना. हे काही साधा झेरॉक्स नाहीये, तर हे पेपर बनवलेले आहेत, मग तेवढं तरी तुमच्या लक्षात असलंच पाहिजे. यावरती तो ते पेपर नीट पद्धतीने पाहतो आणि हो हे पेपर आमच्याच इथे बनवले गेलेले आहेत. अर्जुन म्हणतो नीट जरा बघून सांगा, तुम्ही अशी कामं कशी करू शकता? यावरती तो सांगतो तसं नाहीये सर, म्हणजे आम्हाला जी माहिती येते ना त्या माहितीच्या आधारे आम्ही पेपर बनवून हे देतो. अर्जुन म्हणतो पण तुम्ही हे पेपर बनवत असताना त्या पेपरचं व्हेरिफिकेशन करत नाही का की ते पेपर खरे आहेत का किंवा काय आहेत? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतो तो नाही हो सर, दिवसाला इतके पेपर येतात, प्रत्येकाचं जर का आम्ही व्हेरिफिकेशन करत बसलो तर कसं होईल? यावरती अर्जुन सांगतो या पेपरमध्ये दिलेली माहिती नाव वेगळं आहे आणि माहिती वेगळी आहे, त्यामुळे म्हणून तुम्हाला मी हे विचारतोय. यावरती आता मात्र इकडे साक्षी उठते, काय चाललंय हे सगळं, म्हणजे आम्ही खोटे पेपर दिलेत असं कोर्टासमोर मांडण्यासाठी हे सगळं चाललंय का? हे बघा, आम्ही काहीही केलेलं नाहीये. आम्ही का खोटे पेपर करू? हे पेपर आमच्या ताब्यात अथर्वच्या गेल्यानंतर आलेत, हे का आम्ही सगळं करू? अर्जुन म्हणतो, मी कुठे म्हटलंय की तुम्ही या सगळ्यामध्ये पेपर केलेत म्हणून? तुम्ही का स्वतःवरती ओढवून घेताय? मला फक्त इतकंच सांगायचं आहे की हे पेपर जेव्हा कोर्टामध्ये अथर्व विचारे हे कॅरेक्टर निर्माण करण्यात आलं किंवा अथर्व विचारे याच्याबद्दल कोर्टात सांगण्यात आलं होतं ना, त्याच्या 2 दिवस आधी हे पेपर बनवलेले आहेत, इतकंच मला म्हणायचं आहे. यावरती आता इकडे साक्षी म्हणते, त्याच्याशी आमचं काय देणं घेणं, आम्हाला हे पेपर तिकडून मिळाले ना, मी म्हटलं ना सिटी हॉस्पिटलमधून दिले, अथर्व गेल्यानंतर त्याचे पेपर माझ्या ताब्यात आले, मी ते कोर्टासमोर सादर केले, मला काय माहिती हे सगळं काय आहे ते. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला ब्लेम मुळातच करत नाहीये, जर का या सगळ्यामध्ये तुम्ही दोषी नाही आहात तर तुम्ही इतकं हायपर होण्याचं खरंच काही कारणच नाहीये, तुम्ही शांत बसा, मी या सगळ्याची चौकशी करून काढतो ना शोधून काय काढायचं ते. असं म्हणत अर्जुन बरोबर साक्षीला या सगळ्यामध्ये अडकवतो. त्यावरती ॲडव्होकेट पवार उठतात आणि ऑब्जेक्शन मिलॉर्ड, अशा पद्धतीने हे ही चौकशी करू शकत नाहीत. यावरती आता इकडे जज साहेब सांगतात, ऑब्जेक्शन ओव्हररूड, अर्जुन सुभेदार तुम्हाला जे प्रश्न विचारायचे ते तुम्ही विचारू शकता. यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुम्ही व्हेरिफिकेशन केलं नाहीत की हे सर्टिफिकेट बनवायचं आहे, काय करायचं आहे, ठीक आहे, कारण जे आधार कार्ड किंवा जे सर्टिफिकेट आहे ना त्याच्यावरचं नाव वेगळं आहे आणि खालची माहिती वेगळी आहे, ही आम्ही चौकशी करून आम्हाला कळलंय. बरं ते सगळं जाऊ दे, तुमच्याकडे हे कागदपत्र बनवण्यासाठी कोण आलं होतं? कोणीतरी आलंच असेल ना, आणि मगच तुम्ही या सगळ्यामध्ये आता विचार केला असेल ना की हे कसले आहेत कागदपत्र, काय आहेत कागदपत्र. यावर तो म्हणतो, नाही सर, हल्ली सगळं ऑनलाईन झाले ना, आणि ऑनलाईन झाल्यामुळे माझ्याकडे असं स्वतः वैयक्तिक कोणी येत नाही, मेलवरून वगैरे पाठवतात, आणि मग हे सुद्धा कागदपत्र मला मेलवरूनच आले होते, आणि म्हणजे मेलवरूनच मला हे कागदपत्र बनवायची ऑर्डर आली होती. यावरती अर्जुन म्हणतो, एक मिनिट, तो कोणत्या मेलवरून आले होते किंवा काय आलं तुम्हाला आठवते का? तो म्हणतो, माझ्या लॅपटॉपमध्ये तो मेल सेव्ह असेल, पण हा मला एक गोष्ट आठवते. असं म्हणत तो खूप महत्वाची माहिती सांगतो. तो सांगतो, खरं तर या मेलवरून मला ना काही कागदपत्र मागवून घेण्यात आले होते. हो हो मला आठवते, माझ्याकडचे काही झेरॉक्स आधार कार्डचे किंवा अशा गोष्टी मागवण्यात आल्या आणि त्यानंतर काही आधार कार्ड मागवल्यानंतर अथर्व विचारे हे नाव सिलेक्ट करण्यात आलं आणि अथर्व विचारे हे नाव सिलेक्ट करून मग हे कागदपत्र बनवून गेले. आठवलं आठवलं मला, असं म्हणत मग मात्र आता इकडे त्याने बरोबर गोष्टी सांगितलेल्या असतात. खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये तो सुद्धा अडकलेला असतो, म्हणजे त्याला सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये आता अडकलेला असतो, कारण त्याने हे कागदपत्र खोटेच बनवलेले असतात हे तो कबूल करतो.
त्यानंतर अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुमच्या लॅपटॉपवरती आता हा मेल कुठून आला होता, काय आला होता, हे सगळं सगळं मला पाहायला मिळालं पाहिजे. यावर तो म्हणतो, ठीक आहे ना सर, तुम्ही माझा लॅपटॉप चेक करू शकता. कोर्टाकडून अर्जुन परवानगी घेतो की हा लॅपटॉप आम्हाला चेक करण्यात यावा. तेवढ्यात ॲडव्होकेट पवार उठतात आणि नाही नाही, हे अशा पद्धतीने तुम्ही हे करू शकत नाही, कोर्टासमोर हा खोटा तुम्ही माणूस सादर केलाय, खोटे पुरावे सादर करताय. अर्जुन म्हणतो, माणूस खोटा असू शकतो पण लॅपटॉपमधली माहिती ती सुद्धा बॅकडेटेड आम्ही खोटी अपडेट करू शकतो का? नाही ना. आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता जे काही सत्य समोर येईल ते आता बघूया. असं म्हटल्यावरती तो लॅपटॉप काढला जातो. लॅपटॉप काढल्यावरती आता इकडे अर्जुन त्याच्या हातामध्ये तो लॅपटॉप देतो. त्याच्या हातात लॅपटॉप दिल्यावरती आता इकडे अर्जुन सांगतो की त्या दिवशी तुम्हाला जो मेल आला होता तो मेल तुम्ही ओपन करून दाखवाल का? असं म्हटल्यावरती मग आता तो तो मेल ओपन करतो. हा मेल ओपन केल्यावरती अर्जुन म्हणतो, या ईमेल ID वरून आता हा मेल आला होता, कागदपत्र मागवून घेतले आणि त्यातले काही कागदपत्र बनवायला सांगितले. यावरती पवार उठतात आणि पवार म्हणतात, हो असेल हे, पण आमचा याच्याशी काय संबंध आहे? खरं सांगायचं तर 5 वर्षाचा पोर सुद्धा असा ईमेल ID बनवू शकतो आणि पाठवू शकतो ना, आम्हाला काय माहिती? अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली, 5 वर्षाचा पोर या सगळ्यामध्ये नक्कीच हे करू शकतो, पण 5 वर्षाचा पोर IP address track करून हा कुठून IP म्हणजे कुठून हा मेल आलेला आहे किंवा हा मेल कुणाचा आहे, कोणत्या लॅपटॉपवरून केलाय हे नाही ना काढू शकत. तर जे 5 वर्षाचा पोर करू शकत नाही ते आम्ही केलंय. आम्ही हा IP address शोधून काढलाय आणि इतकंच नाही, हा IP address Sakshi Shikre यांच्या नावावर ते रजिस्टर्ड आहे हे सुद्धा आम्हाला समजलंय. असं म्हणत अर्जुनने काय खेळी खेळलेली असते. आता साक्षीकडे बोट दाखवता साक्षी तनतनते, नाही नाही, हे सगळं खोटं बोलतायत, मी हे सगळं का करू, मला अडकवण्याचा हा फक्त एक प्रयत्न आहे, का मला या सगळ्यामध्ये अडकवलं जाते, का हे सगळं केलं जाते, अर्जुन सुभेदार तुम्ही खोटं बोलताय. यावरती आता इकडे महिपत सुद्धा उभा राहतो आणि महिपत म्हणायला लागतो, हे अर्जुन सुभेदार त्यांचा वैयक्तिक राग आमच्यावरती काढत आहेत, असं आम्ही काहीही केलेलं नाहीये, हे कोर्टासमोर खोटे पुरावे मांडतायत. यावरती जज साहेब म्हणतात, तुम्ही एक काम करा, तुम्ही आता खाली बसून घ्या आणि आता तुम्ही खाली बसून घ्या, त्यानंतर कोर्ट एक 10-15 मिनिटाची रेस्ट घेईल आणि त्यानंतर पुढची प्रोसेस सुरू होईल. पण त्याआधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे शशांक नवाथे ज्यांची प्रिंटिंग प्रेस आहे ते या कोर्टाबाहेर जाऊ शकत नाहीत. बरं इतकंच नाही, जर पुरावा सिद्ध झाला तर शशांक नवाथे यांना सुद्धा शिक्षा होऊ शकते खोटे कागदपत्र बनवण्याच्या प्रकरणी. त्यामुळे मी त्यांना आत्ता सांगू इच्छितो की त्यांनी हे कोर्ट सोडून जाऊ नये, 10 ते 15 मिनिटाच्या ब्रेक नंतर पुन्हा भेटूया. असं म्हणत जज साहेब 10 ते 15 मिनिटांचा ब्रेक घेतात आणि आता या सगळ्यामध्ये थोड्या वेळासाठी कोर्ट संपवण्यात येतं. मग त्यानंतर सगळेजण बाहेर येतात. इकडे आता साक्षी आणि महिपत हे दोघं हादरलेले असतात आणि आता काय पुढचं प्लॅनिंग करावं हे त्यांना कळत नसतं. अजूनपर्यंत कोर्टामध्ये अथर्व विचारेला आणलेलं नसतं. आता इकडे चहाच्या टपरीवरती अर्जुन, चैतन्य, कुसुम आणि सायली हे चौघजण असतात आणि सायली रागा रागात अर्जुनकडे पाहत असते. अर्जुन तिच्यापासून नजर चोरत असतो. काय झालं, इतकं का चिडताय तुम्ही माझ्यावरती? अहो तो माझा फोन नाही लागला कारण तो डेड झाला होता, मी चार्जर न्यायला विसरलो होतो. अहो असं काय करताय, काय एवढ्या चिडलात तुम्ही? सायली म्हणते हो, पण ज्या वेळेला मी हे सगळं करण्याचा फोन करण्याचा प्रयत्न करत होते त्यावेळेला तुम्ही का नाही फोन उचललात? असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो अहो त्यावेळेला मी गडबडीत होतो ना. तेव्हा आता सायली सांगायला लागते सर ते काय झालं अथर्व. त्यावरती अर्जुन म्हणतो हा विषय इथे काढायचा नाहीये, कारण ना आपण सुद्धा नाव सुद्धा घेतलं ना तरी आजूबाजूला खूप माणसं आहेत, आपल्या हातात काय पुरावा लागलाय हे त्यांना कळूनच द्यायचं नाहीये, तरच आपण शत्रूला गाफील ठेवून या सगळ्यामध्ये त्यांना आता गाफील ठेवून त्यांच्यावरती अटॅक करू शकतो. त्यामुळे हा विषय इथेच थांबवा, कुठेही कुणीही हा विषय काढायचा नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे कुसुम म्हणते ते सगळं जाऊ दे, पण बरं झालं तुम्ही वेळेत आलात. तुम्ही जर का वेळेत आला नसतात तर कोर्टाची पुढची तारीख भेटली असती आणि या लोकांनी काहीतरी उलटसुलट अजून कारनामे करून ठेवले असते. असं म्हणत असतानाच तिकडे आता अर्जुन सांगतो नाही नाही असं होणार नाहीये, मधुभाऊ आजच्या दिवसाला सुटणार म्हणजे सुटणार, तुम्ही काही काळजीच करू नका. असं म्हणत असतानाच तिकडे आता मधुभाऊ येतात आणि अर्जुनचे चक्क पाय धरतात आणि अर्जुनचे पाय धरत जावे बापू खरंच मला माफ करा, मी जे तुमच्याशी वागलो ना त्यासाठी खरंच माझ्या खूप मोठी चूक झालेली आहे, मला माफ करा, खरंच मला माफ करा, मी तुम्हाला ओळखण्यामध्ये चुकलो जावे बापू. असं म्हटल्यावरती ते आता अर्जुनचे पाय धरतात. अर्जुन म्हणतो मधुभाऊ मी याआधी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही मला वडिलांच्या जागी आहात, वडिलांनी हे असे पाय धरायचे नसतात, तुम्ही असे पाय धरून मला आता खूप ऑकवर्ड करताय. हे बघा तुमच्या जागी तुम्ही बरोबर होतात, त्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला जे काही वाटलं ना ते सगळं तुम्ही बोललात आणि माझ्यावरती राग काढलात, मला त्याबद्दल कोणताही राग नाहीये, तुम्ही स्वतःला दोष देऊन घेऊ नका, या सगळ्यामध्ये तुमची काही चुकी नाहीये आणि माझा तुमच्यावरती मुळातच राग नाहीये. त्यावरती मधुभाऊ म्हणतात आजच्या घडीला तुम्ही जर काही केस घेतली नसती तर जोशाने मला कोर्टात पाठवायची, जेलमध्ये पाठवायची अचूक तयारी केली होती. खरंच जावे बापू आज तुमच्यामुळे मी वाचलोय. अर्जुन म्हणतो काळजी करू नका, हेच काय याच्यापुढे प्रत्येक वेळेला मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, तुम्ही बिलकुल काळजी करू नका, या सगळ्यामध्ये मी तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत काहीही होऊ देणार नाही. असं म्हणत अर्जुन आता इकडे मधुभाऊंना समजवत असतो आणि बसा मधुभाऊ, चैतन्य त्याच्यासाठी चहा दे बरं असं म्हणत चैतन्य त्यांना आता चहा द्यायला लागतो आणि तोपर्यंत अर्जुनला मस्करी करण्याची लहर येते. अर्जुन म्हणतो मधुभाऊ तुम्हाला एक प्रश्न विचारू का? मधुभाऊ म्हणतात विचारा जावई बापू. यावरती अर्जुन म्हणतो आत्ता तरी तुमची खात्री पटली का की तुमच्या मुलीसाठी मी योग्य वर आहे ते?
यावरती आता इकडे मधुभाऊ म्हणतात, मी स्वतः शोधलं असतं ना माझ्या मुलीसाठी योग्य वर, तरीसुद्धा तुमच्या इतका चांगला वर मला मिळाला नसता. आज काय माझी कधीच खात्री पटलेली होती की तुम्हीच माझ्या साऊसाठी चांगले आहात आणि तुमच्यासारखा जावई मला शोधून सापडला नसता. खरं सांगू का तर पुढची अनेक जन्मोजन्मी तुमच्या दोघांची ही जोडी अशीच टिकून राहू दे. यावरती अर्जुन म्हणतो, काय बोलतोय मधुभाऊ, म्हणजे प्रत्येक जन्मामध्ये सायलीच मला बायको म्हणून मिळणार? मधुभाऊ, हा तुम्ही आशीर्वाद दिल्यामुळे माझी पॉवर डबल झाली. आता तुम्ही बघा कोर्टामध्ये मी काय धमाल करतो ते. असं म्हणत अर्जुनने मधुभाऊंना आता बरोबर आशीर्वाद घेऊन आता ह्या सगळ्यामध्ये सायली जन्मोजन्मी मिळवल्या म्हटल्यावरती त्याची खरंच पॉवर वाढलेली असते आणि ती पॉवर आपल्याला लगेचच ज्यावेळेला 15 मिनिटाचं कोर्ट सेशन संपूर्ण होतं त्यावेळेला दिसते. कोर्टामध्ये आता अर्जुन येतो. 15 मिनिटाचं सेशन संपल्यामुळे पुन्हा कोर्ट सुरू होतं आणि अर्जुन सांगायला लागतो, बोला साक्षी शिकरे, म्हणजे हाच तुमचा अथर्व विचारे भाऊ आहे ना? हा फोटो बघा, हाच भाऊ आहे ना की वेगळा कोण व्यक्ती आहे? हे नाव त्याचंच आहे ना? हे सर्टिफिकेट त्याचेच आहेत ना? हे सगळं खरं आहे ना? साक्षी म्हणते, किती वेळा सांगू मी तुम्हाला? 100 वेळा मी तुम्हाला सांगून झाले की हाच माझा भाऊ आहे, हाच त्याचे फोटो आहेत, हेच त्याचे सर्टिफिकेट आहेत. परत परत विचारून तुम्ही माझ्या इमोशनशी खेळताय. यावरती अर्जुन म्हणतो, मी कोणत्याही इमोशनशी खेळत नाहीये. आता मला शेवटचा साक्षीदार इकडे बोलवायचा आहे आणि त्यानंतर माझं काहीही क्रॉस एक्झामिन नसणार आहे. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, आणा रे त्याला इकडे. त्याला आणा म्हटल्यावरती इकडे तोंडावरती मास्क लावून अथर्व विचारे कोर्टात एंट्री करतो. साक्षी गडबडते. ज्या वेळेला अथर्व विचारे तोंडावरचा मास्क काढतो, साक्षीच्या पायाखालची जमीन हादरते. हा इकडे? यावरती अर्जुन म्हणतो, का हा जिवंत आहे हे सत्य बघून धक्का बसला का साक्षी शिकरे? कोर्टासमोर सत्य सिद्ध झालेलं आहे की अथर्व विचारे हा भाऊ नाहीये, हा कोणी नाहीये, ही एक रँडमली व्यक्ती आहे. कोर्टासमोर तिसऱ्यांदा खोटे पुरावे उभे केल्यामुळे साक्षी आणि महिपतला जेल होत मधुभाऊंची सुटका होणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार.